ओबीसी समाजाच्या विविध मागण्या आणि नाशिक इथं होत असलेल्या ओबीसी मोर्चा संदर्भात दौंड तालुक्यातील ओबीसी समाजाचा मेळावा शनिवारी 1 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता पाटस येथे पार पडला.
ओबीसी समाजाने आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी येत्या 3 ऑक्टोबरला नाशिक येथे ओबीसीच्या विराट मोर्चाचं आयोजन केलं असून त्यासाठी विविध तालुक्यात अशा प्रकारच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. ओबीसी समाजाच्या रास्त मागण्यांना माजी आमदार रमेश थोरात यांनी पाठिंबा असल्याचे यावेळी सांगितले.
या ठिकाणी ओबीसी मोर्चाच्या मुख्य मागण्यासाठी पाटस या ठिकाणी जो मेळावा आयोजित केलेला आहे त्यासाठी उपस्थित असलेले सर्व ओबीसी बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, या ठिकाणी ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत आणि त्या अगदी रास्त आहे तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जे सांगितलेलं आहे की माजी आमदार म्हणून या तालुक्यातला कार्यकर्ता म्हणून ओबीसीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये इतर लोकांनी त्याच्यात लुडबुड करावी किंवा नाही करावी. या ठिकाणी बबन भाऊ नवे बसलेले आहेत आणि असा प्रसंग आला होता की त्या ठिकाणी कुणबीचा दाखला घेऊन ओबीसीच्या जागेवर उभा राहण्याचा प्रयत्न म्हणजे आमच्या काही मंडळींनी करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मी काय भूमिका घेतली ती माझी मला माहिती आहे, बबन दवे साहेबांना माहिती आहे. की कुठल्याही गोष्टीत तडजोड करणारा रमेश थोरात नक्कीच नाहीये. ओबीसीचे जे हक्काच्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या मागण्याचा विचार सरकारला करावा पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे खरं मी आपली सर्वांची माफी मागतो, मला जरा एका मीटिंगसाठी अर्जंट जायचंय पुण्याला, म्हणून मी गडबड केलेली आहे. परंतु गेली 6 महिन्यापासून जे छगन भुजबळ साहेब आज जेलमध्ये बसलेले आहेत. अनेक प्रयत्न झाले त्यांना बाहेर काढण्यासाठी, परंतु जामीन काही हे सरकार होऊन देणार ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो ही अत्यंत म्हणजे एवढ्या उच्च शिखरावर.
विजय चव्हाण यांनी महात्मा फुलेची शिकवण अंगीकारा, शिका आणि संघटित व्हा याबाबत मार्गदर्शन केले. बाळासाहेब कापरे यांनी एका विशिष्ट समाजाचे लोक कारखाना, आमदारकी आणि विविध पदांवर ओबीसींच्या मतांवर निवडून येत अध्यक्षपदी विराजमान होतात, पण ओबीसी समाजाला मात्र कधी मुख्य जागेवर घेत नसल्याचा आरोप केला.
3 तारखेचा मोर्चा भुजबळांसाठी असल्याची अफवा जाणीवपूर्वक पसरवली जात असल्याचे डी बारवकर यांनी सांगितले.
ही क्रिमिलेयर नावाची जी पद्धत आहे त्याच्यामुळे आपल्या ओबीसी बांधवांना शिक्षणामध्ये बराचसा मोठा तोटा सहन करायला लागत आहे. ही क्रिमिलेयर जी पद्धत आहे ही असंवैधानिक गोष्ट आहे. ही मागच्या काही सरकारांनी ही ओबीसी बांधवांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी केलेली पद्धत आहे. आपलं म्हणणं आहे शिक्षणामध्ये ओबीसी क्रिमिलेयर हा जो मुद्दा आहे तो क्रिमिलेयर मुद्दा पूर्ण असंवैधानिक असून तो कॅन्सल केला पाहिजे आणि आरक्षणाप्रमाणातच शिक्षणामध्येही आपल्याला तरतूद करून दिली पाहिजे. ज्या लोकांनी बोगस जात प्रमाणपत्र काढलेले आहेत, आपण टीव्हीला पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी इलेक्शन निवडून आल्यानंतर बऱ्याचशा मान्यवरांचे निवडून आलेल्या लोकांचे जातीचे दाखले.
यावेळी ओबीसी समाजाच्या वतीने काही महत्त्वाच्या मागण्या केल्या गेल्या असून त्यामध्ये तमिळनाडू सरकारने ओबीसींचा राज्यस्तरीय जातगणना सुरू केली, तशीच जातगणना महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यात करावी. ओबीसी कॅटेगरीत जाट, पटेल, मराठा यांसारख्या क्षत्रिय आणि सवर्ण जातींचा समावेश करू नये, त्यांना स्वतंत्रपणे क्षत्रिय म्हणून आरक्षण द्यावे. दलित आदिवासी समाजाच्या संरक्षणासाठी असलेला ॲट्रॉसिटी ॲक्ट अधिक मजबूत करण्यासाठी त्यात सुधारणा करावी आणि ओबीसी जातींमधील न्हावी, धोबी, लोहार, सुतार, कुंभार, वडार, मनियार, पिंजारी, कासार, तांबोळी यांसारख्या सर्व धर्मातील बलुतेदार जातींना या ॲक्टचे संरक्षण मिळावे. तसेच मुस्लिम समाजाला आणि धनगर समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावे. सर्व NT आणि अलुतेदार यांना ॲट्रॉसिटीचे संरक्षण मिळावे. कोपर्डीसह सर्व बलात्काराचे खटले फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करून लवकरात लवकर निकाली काढणे अशा प्रकारच्या विविध मागण्या यामध्ये करण्यात आल्या. या मेळाव्यात डी बारवकर, अशोक होले, अजय म्हेत्रे, विजय चव्हाण, तात्यासाहेब ताम्हाणे, हरीश खोमणे, ॲडव्होकेट अझरुद्दीन मुलानी, बाळासाहेब कापरे, शीतल भागवत, जयश्री भागवत, MG Shelar, Baban Lave यांची मुख्य भाषणे झाली.
आपल्या स्वतःच्या खर्चाने आलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात काहीतरी बदल घडण्याची निश्चित शाश्वती आहे. आज या मेळाव्याच्या रूपाने मी सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जे काही प्रयत्न समोरच्या पार्टीकडून केले जात आहेत, मित्रांनो मला सांगा, आज मराठी समाजाने आरक्षण मागितलं, आरक्षण मागण्याची नेमकी गरज काय? आरक्षण याच टायमाला का मागितलं, ज्याच्या अगोदर का नाही मागितलं, अशा अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. आज या ठिकाणी आपण ज्यावेळेस एकत्र येणार हा विचार ज्यावेळेस त्यांच्या मनामध्ये आला, आज तुम्ही काही लोकांची तोंड पाहिली असतील, कारण आपण एकत्र येताना आपल्याला थोडीशी लाज वाटते की नाही मी मानी आहे, मी धनगर आहे, मी मागासवर्गीय आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, आपल्याला जात सांगायला लाज वाटते. एखादा पुण्यात भेटला, तू कोणत्या जातीचा आहे? नाही तू मराठ्याचा, मी मराठ्याचा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी लाज देखील वाटते. परंतु आज या ठिकाणी लोक जातीचं कुठेही लाज न बाळगता आपली जात सांगून पिवळे टी शर्ट घालून झेंडे लावून आपला विचार या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, महत्वाचा संदेश आपण घेतला पाहिजे. या ठिकाणी तुम्ही राज्याचा विचार करा, फक्त तालुक्याचा करू नका. राज्यामध्ये गावच्या जे काही यात्रा कमिट्या भरवल्या जातात ते कोणत्या समाजाचे, ती लोक जी समाज असतात त्या पार्टीचे प्रमुख करणारे हे असतील, आपले शिक्षण संस्था असतील, यात्रेच्या कमिटी असतील, या सर्व शिक्षण संस्थेमध्ये पूर्णतः मराठी समाज आहे. आपला समाज त्या ठिकाणी खूप कमी आहे. आपला म्हणजे मी ओबीसी म्हणतोय, पण माळी.
सर्व धर्मांना एकत्रित घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्याची माणसं आज मला स्वराज्य कशासाठी उभी राहिला तर आम्हाला आरक्षण पाहिजे. अरे तुम्ही आरक्षित नाही, तुम्ही सुरक्षित बी नाहीये. 1.5 दिवस शाळेत गेले अण्णाभाऊ साठे 14 ऑगस्टला, 15 ऑगस्टला जेव्हा स्वातंत्र्य दिवस ये आजादी झुकी है, देश की जनता भूखी है. अरे तो अण्णाभाऊ साठे तुम्हाला माहिती नाही. ज्या माणसाने कर्तृत्व केलं, ज्या माणसानं समाज निर्माण केला, तुमच्या आमच्यासाठी रक्त वाहिलं, त्यांचे पुतळे झाले, त्याच्यावर कावळे हजारावर तुम्ही फक्त भांडण लावलेला, पण विचार घेऊन डोक्यात पेरले नाही काय, ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट आहे. मोर्चा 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 मोर्चानंतर चर्चा होते आणि चर्चानंतर बेचिराख होऊ शकतो किंवा त्यातून मागे निघू शकतो. हे काळ उद्याचा विषय आहे. पण आज तुम्हाला काय करायचे, तुमच्या मागे इज्जत असलेल्या जनतेसाठी तुम्ही काय करणार आहात? इथं आलेल्या प्रत्येक जण कोणाच्या तरी स्वार्थासाठी मी म्हणू शकतो, कारण कुणी ना कुणाच्या नेत्याचा समर्थक आहे. पण इथं कोणतरी जनतेचा वाली कोण आहे त्याचं नाव त्यांनी बोलून टाकावं आणि त्या समाजासाठी मी 12 महिने काम करतो असं छाती ठोकून इथं सांगावं तर खऱ्या अर्थानं या चर्चांना या मोर्चामध्ये येईल असं मला वाटतं. एवढं सांगतो, बोलण्यासारखं बरंच असतं, पण तुम्हाला परत सांगतो, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या वयात करणारं कुणीच नाही आणि युद्धाशिवाय बुद्धाशिवाय तुम्हाला पर्याय नाही, एवढं म्हणून थांबतो आणि जय हिंद, जय भारत, जय बुद्ध.
खरं तर एवढा ओबीसी समाज उपस्थित राहील असं वाटलं नव्हतं. कार्यालय अपुरे पडले तरी पण आमचे जे बांधव आहेत.
प्रतिनिधी Abbas Shaikh, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Daund.